डॉक्टर अविनाश पोळ सरांच्या प्रेरणेने वर्धा जिल्ह्यातील देवळी तालुक्यातील गौड या गावच्या शेतकऱ्यांनी सातारा जिल्ह्यातील नागठाणे गावचे प्रगतशील शेतकरी माननीय श्री मनुभाऊ साळुंखे यांची भेट घेतली. या भेटीदरम्यान मनुभाऊ यांनी आलेल्या शेतकऱ्यांना भरपूर वेळ दिला. सकाळी 10पासून 4 वाजेपर्यंत मनुभाऊ साळुंखे शेतकऱ्यांसोबत रमले होते. नमस्कार आणि आपण पाहत आहात बातम्या आपल्या गटांच्या, बातम्या फार्मर कपच्या. माझा गट माझी भरारी प्रशिक्षण झाल्यानंतर पुढे काय नियोजन करावे या उद्देशाने गटातील काही शेतकऱ्यांनी फळबागेचे नियोजन केलेलं आहे. फळबाग कुठली लावावी याचा अभ्यास करत असताना डॉक्टर अविनाश पोळ सरांनी कॉन्फरन्स कॉलच्या माध्यमातून मनुभाऊंची मीटिंग घडवून आणली होती. या मीटिंगच्या आधारे प्रत्यक्ष मनुभाऊंची भेट घेण्याचे या शेतकऱ्यांनी ठरवले होते. नियोजनानुसार देवळी तालुक्यातील शेतकरी मनुभाऊच्या शेतावरती 700 किलोमीटरचा प्रवास करून पोहोचलेत. मनुभाऊसोबत फळबाग, भाजीपाला पिकासंदर्भात दिलखुलास अशी चर्चा यावेळी करण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांच्या खिशात दररोज पैसा कसा खेळता राहील याचे समीकरण मनुभाऊंनी जोडून दिले. शेती क्षेत्रात काम करत असताना येणाऱ्या अडचणी गटाच्या माध्यमातून कशा पद्धतीने सोडवता येऊ शकतात यावरती सुद्धा यावेळी चर्चा झालेली आहे. एकत्र निविष्ठा खरेदी, बाजारपेठ, ज्ञान, नियोजन यासाठी कशी एकमेकांची मदत होऊ शकते यावर भरपूर चर्चा झालेली आहे. शेती क्षेत्रातील यश अपयश कशा पद्धतीने शेतकऱ्यांनी पचवावे यावर सुद्धा खूप छान अशी चर्चा यावेळी झालेली आहे. नेमकं आलेल्या शेतकऱ्यांना काय अपेक्षित आहे हे मनोभाऊंनी जाणून घेतले व फळबागेमध्ये पेरूची लागवड करणार असल्याचे शेतकऱ्यांनी सांगितल्यावर भरपूर चर्चा पेरू पिकावर त्यांनी केली. रोपाची निवड, लागवडीचे तंत्रज्ञान, संगोपन ते बाजारपेठेतील चढ उतार मनुभाऊंनी शेतकऱ्यांना समजावून सांगितले. एवढेच नाही तर पुढे पेरू फळबागेचे लागवडीचे नियोजन झाल्यास प्रत्येक टप्प्यावर मार्गदर्शन करण्याचे आश्वासन मनुभाऊंनी दिले. या भेटीमुळे शेतकरी खूप समाधानी झाले व पुढील फळबागेचे संपूर्ण नियोजन मनुभाऊंच्या मार्गदर्शनात करण्याचे त्यांनी ठरवले. यावेळी पाणी टीमचे तालुका समन्वयक राहुल सर, संदेश कारंडे सर यांनी दिवसभर वेळ दिला. सातारा जिल्ह्यातील पिकांबद्दल शेतकऱ्यांसोबत संवाद साधला व पुढील वाटचालीसाठी वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना त्यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. आजच्या बातम्या तिथेच थांबत. अधिक माहितीसाठी पाहत राहा बातम्या आपल्या गटांच्या, बातम्या फार्मर कपच्या.